लावलं तुझे
हॅलो.
क्या बनवू?
नाही, काय नाही, आता जाऊ द्या, थोडं बाहेर आलो मी. झालं ती रेडी, पण आता बघू नंतर उद्या.
गोट्या.
आलो लवकर तर येईल, मीच घेऊन जाईन ते.
तुम्ही इकडे बसा वहिनी, इकडे बसा.
नको.
हो.
इकडं मोबाईलला झटत जरी बसलेले असले, मी मोबाईलला खेळत खेळत पण जर मी बोलते, बडबड करते.
हा, काय तुमचं
तसं चालतंय.
हा.
18 18 87.
तुम्ही फक्त अँगल असा घ्या की दोघं दिसले पाहिजे का.
18 18 87.
इकडे माग बघायचे, बडबड करतात म्हणून.
नाही, समोर पाया पडता
18 किती?
18 18 87.
पडताच असं फक्त आहे बघा असं.
हा ना मग.
अरे बास ना बाबा, बघतो ना आता पुढच्या बर्थडेला. हा, असं.
नाही ना ओपन व्हायला.
त्यांना कट करा.
असं आणि चालू करा.
थोडं तुम्ही म्हणा.
ओके. हा.
मी बोलायचं स्टार्ट करू परत.
हा, एकदा हे ऍक्शन म्हणले की तुम्ही ते चालू करून बोलायला चालू करा.
रेडी,
हम्म.
ॲक्शन.
एवढा माझा काल बर्थडे झाला, पण माणसाला काय घेणं देणं आहे का? काय कधी गिफ्ट द्यायचं नाही का काय नाही?
अरे बास ना बाबा, बघू ना पुढच्या बर्थडेला, नंतर बघू ना.
काय बास ना बाबा.
एवढं काय देवपूजा तर करू दे.
हा, देवपूजा करू दे करून. कधी काय घ्यायचं तर नाही बायकोला. बर्थडे कधी सेलिब्रेशन नाही करायचं का काय नाही?
Cut, okay. <laughs>
आलंय का पण चांगलं?
हा, ओके.
रेकॉर्डिंग.
त्याच्यात बी आला असेल त्या रूममुळं.
आवाज क्लिअर येत आहे.
एवढा माझा काल बर्थडे झाला, पण माणसाला काय घेणं देणं आहे का? काय कधी गिफ्ट द्यायचं नाही का?
वापस सेम अँगल घ्या फक्त. आता दरवाजा वाजला, तुमचं दरवाजाकडे लक्ष जाईल. शांत बस जरा, कोण आलं बघू दे. हा.
मी काय बोलायचं का आता?
तिलाच तिलाच म्हणू का जाऊन उघड का मीच उघडू?
हा?
नाही, तुम्ही उघडा.
नाही, शांत बस जरा, कोण आलं बघू दे, एवढंच म्हणा फक्त.
मी काहीच नको बोलू.
आणि इकडं निघून या. हा, तुम्ही शांत बसा पुन्हा बोलता बोलता.
इकडं इकडंच बघतो.
रेडी, ॲक्शन.
शांत बस, ते दरवाजा वाजला, कोण आलंय बघ. मीच येऊ का? नाही.
हा हा, तुम्हीच बघा असं म्हणा.
बरं, बघा तुम्हीच म्हणा लागेल मला.
हा हा.
तुम्हीच जाऊन दरवाजा उघडा मग.
रेडी,
बघा तुम्ही.
थांब थांब थांब.
आता याच्यामध्ये रेकॉर्ड सगळं झालेलं आहे बरं का.
कट ते राईट करा
परत
काय अडचण नाही, काय अडचण.
पलीकडे राईट करा.
राईट करू?
हां, डबल चालू.
नाही, चालू आहे रेकॉर्डिंग.
कट करा ना.
डबल चालू कर.
कट कर, परत चालू कर आता.
आता परत स्टार्टिंग पासून कोण आले तिथपासून आहे का?
हां, हो.
हा, मी म्हणतोय तू फक्त तेवढंच म्हण.
ते पुढचं डायलॉग मारताय ना तुम्ही, पुढचं
काय करा तुम्ही शेवटचा डबल डायलॉग बोला.
तुम्हीच जाऊन उघडा
बर बर.
नाही का कोणता, अरे बघू ना पुढच्या बड्डेला वापस वाटलं तर सगळं पहिल्यापासून बोला.
पहिल्यापासून.
हा, आणि
बरं, मग मी म्हणतो मग गबस, कोण आले ते बघ.
हा, तिथपासून.
तुम्ही उघडा.
मी इथं वाजविलं की मग तुमचं लक्ष इकडे, ते बघ कोण आलंय ते, मग तुम्ही म्हणा बघा तुम्हीच.
हा हा.
तिकडे येऊ का?
हा
सर.
हा, पहिल्यापासून वापस.
मी बोललो का पहिल्यापासून
पहिल्यापासून डबल स्टार्ट.
डबल बोलायचं.
हा, ते पहिले बोललेलं परत विसरल ते
हा
म्हणजे माणसाला काय घेणं देणं नाही, बर्थडे असं
काय बोलले ते.
हा, तुम्ही जसं तसं बोलता
तसं सगळंच बोलू का?
हा,
तसं.
हा, डबल.
सेम सगळं डबल. हा.
आता स्टार्टिंग पासून परत रिपीट.
रेडी?
माणसाला काय घेणं देणं आहे का? एवढा बर्थडे ते काय झाला, कधी गिफ्ट द्यायचं नाही.
गबस ना बाबा, देवपूजा तर करू दे पहिले मला, बघू नंतर पुढच्या बर्थडेला.
हा, देवपूजा करू दे. हा, कधी बर्थडे केला नाही, सेलिब्रेशन केलं नाही का, गिफ्ट कधी दिलं नाही.
अरे गबस ना, ते बघ कोण आले बाहेर, दरवाजा उघड.
मी नाही बघणार, जा तुम्हीच बघा कोण आले तर.
कट. ओके. हो, या इकडे बसा सर.
स्टॉप कर.
चलो. माणसाला काय घेणं देणं आहे का एवढा?
ते दरवाजा उघडा.
हो का?
बोल ना, काय म्हणायचंय ते.
हा, थांब. सर बाळा, बाळा सर बाजूला, तू मोबाईल बंद कर.
बोलले आता. एक कॉमेडी व्हिडिओ काढायला अख्खा दिवस लागतो.
लावायचा का?
तुम्ही मध्ये थांबा, दरवाजा
जे व्हायचं. सर, तू जा तिकडे बघ.
हा थांब, तर पलीकडे त्या कोपऱ्यात तिकडे भिंतीकडे.
देवाकडे नको.
उघडू का?
थांबा, मी वाजवल्यावर उघडा.
मग काय म्हणू, फक्त कोण आहे का?
काय नाही, आता इथं कट होईल सीन लगेच.
बर,
कट कट. या इकडे. ते रेकॉर्डर तुमच्याकडे घ्या आता.
इकडे ये.
अच्छा,
मग इकडे घ्या माझ्या खिशात.
नाही.
खिसा नाही तुमच्या.
ते बंद करा, बंद करा, चालू आहे रेकॉर्डिंग.
चालू
मावसून झालं.
चालू चालू का?
नाही, आधी ह्यांचं घ्या नंतर ते. बरं घ्या.
बरं,
नाही नाही, आताच नाही, ते नंतर बघतो.
चालू करू का?
हां, दरवाजा उघडा. नमस्कार भाऊ, मी आगला आहे नवीन शेजारी.